मायमाऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई, त्रिवेणीची नवलाई. माझे नाव उषा सुनील अलई, माहेर धुळे, सासर अमळनेर. आज गणेश जागरण, गणपतीचे गाणे. नाचत आला अंगणामध्ये, नाचत आला अंगणामध्ये गणपती, मूर्ती तुझी झळकते ती साऱ्या जगामध्ये. गणपती, मूर्ती तुझी झळकते ती साऱ्या जगामध्ये. सुखदुःखाच्या विघ्न विधाता, मायेचा तो झरा रे. दीनजनांच्या भक्तजनाला तुझी जगी रे आसरा. मूर्ती ही ठसली हृदयामध्ये, धन्य झाले जीवनामध्ये. गणपती, मूर्ती तुझी झळकते ती साऱ्या जगामध्ये. शंखचक्र तव हाती, शोभते पितांबरी भरजरी रे. दास आणिक भाविक जमुनी रात्र करी रे साजरी. आनंद लुटती भजनामध्ये, तव भक्तीच्या पूजनामध्ये. गणपती, मूर्ती तुझी झळकते ती साऱ्या जगामध्ये. गणपती, मूर्ती तुझी झळकते ती साऱ्या जगामध्ये. हौशीने साऱ्या भक्तजनाला नाम तुझे रे आवडती. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, नित्यमुखी बोलती रे. लागो तुझ्या सेवेमध्ये सदामुखी संसारामध्ये. गणपती, मूर्ती तुझी झळकती ती साऱ्या जगामध्ये. गणपती, मूर्ती तुझी झळकती ती साऱ्या जगामध्ये. मंगल समयी तव चरणांचे नित्य ध्यान धरारे. गजवदना गणराजा, गुरुवर देव ठेविशी दया रे. दंग तू भोळ्या भक्तांमध्ये, वससी गावा गावामध्ये रे. गणपती, मूर्ती तुझी झळकते ती साऱ्या जगामध्ये. गणपती, मूर्ती तुझी झळकते ती साऱ्या जगामध्ये.